नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोली MIDC मधून. कोल्हापूरच्या दिशेने कामावर निघालेल्या युवकाला चक्कर आल्याने तो गाडीवरून खाली पडला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. मैताचे नाव श्रीकांत विश्वास भोसले, वय वर्षे 26 असे असून तो मनपाडळे गावचा रहिवासी होता. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे इथला 26 वर्षीय युवक श्रीकांत विश्वास भोसले हा सेंटरिंगचे काम करत होता. तो मोटरसायकलवरून कामावर निघाला असताना पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग शिये ब्रिजकडून कोल्हापूरकडे सकाळी 10:30च्या दरम्यान जात होता. त्याला अचानक चक्कर आल्याने तो मोटरसायकलवरून खाली पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे.